बेळगाव उत्तर मतदारसंघाचे आमदार आसिफ सेठ यांनी हसिरू फाउंडेशनच्या सहकार्याने रविवारी एक विधायक सामाजिक उपयोगी उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत गरोदर महिलांना प्रेग्नन्सी किट्स तर शालेय विद्यार्थ्यांना पुस्तकाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश मातृत्व आरोग्याचं महत्त्व अधोरेखित करणे आणि विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाबाबत उत्साह निर्माण करणे हा होता. गरोदर महिलांना अत्यावश्यक आरोग्य सामग्री असलेलं किट्स देण्यात आलं, तर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून त्यांच्या शैक्षणिक प्रवासात मदत करण्यात आली. या प्रसंगी आमदार सेठ म्हणाले, आरोग्य आणि शिक्षण हे समाजाच्या विकासाचे दोन महत्त्वाचे घटक आहेत. या क्षेत्रात गुंतवणूक केल्यास समाज अधिक सक्षम, स्वयंपूर्ण आणि प्रगत होतो. स्थानिक नागरिकांनी या उपक्रमाचं मनपूर्वक स्वागत केलं. हा उपक्रम राबवल्याबद्दल आमदार सेठ व हसिरू फाउंडेशनचे आभार मानले. सामाजिक कल्याण व समुदाय विकासासाठी आमदार सेठ यांनी दाखवलेली तत्परता आणि बांधिलकी या उपक्रमातून पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे.